नमस्कार, Nawahaal News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार येथून एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अनामत रक्कम खात्यामधून तब्बल एकशे अकरा कोटी पासष्ट लाख रुपये लाटण्याचा प्रयत्न स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सावध व्यवस्थापनामुळे थोडक्यात फसला. मिळालेल्या माहितीनुसार ओवी कंस्ट्रक्शन या ठेकेदाराच्या नावानं डिमांड ड्राफ्ट तयार करण्यासाठी चेक एसबीआय बँकेत जमा करण्यात आला होता. मात्र चेकवरील रक्कम पाहून बँक अधिकाऱ्यांना संशय आला आणि त्यांनी तातडीनं पडताळणी सुरू केली. तपासासाठी जव्हार पीडब्ल्यूडी कार्यालयाशी संपर्क साधला असता कार्यालयातून जारी झालेला नसल्याचे स्पष्ट झाले. म्हणजेच हा पूर्ण प्रकार बनावट चेकद्वारे आर्थिक गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न असल्याचे प्राथमिक तपासातून दिसून येत आहे. या निधीमध्ये विभागातील काही कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांच्या संगनमताचा संशय व्यक्त केला जात आहे. बँकेने चेकची सर्व माहिती ईमेलद्वारे पीडब्ल्यूडी विभागाला पाठवली असून स्वाक्षऱ्या खऱ्या की बनावट याची चौकशी सुरू आहे. पीडब्ल्यूडीचे कार्यकारी अभियंता नितीन भोये यांनी सांगितले की आवश्यकतेनुसार पोलीस तक्रार दाखल केली जाईल आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल. एसबीआय बँकेच्या जागृतीमुळे शासनाच्या एकशे अकरा कोटी रुपयांचा अपहार थोडक्यात टळला आहे.